आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अंशकालीन निदेशकांच्या नियुक्ती व मानधनाचा मार्ग मोकळा, शासन आदेश जारी 25 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागाने उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमधील उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकांच्या मानधनासाठी 7,12,88,000 फक्त रुपयाचा निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. 20 जून 2025 रोजी या संदर्भात शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. पार्श्वभूमी: बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 RTI Act 2009नुसार 100पेक्षा जास्त विद्यार्थी पटसंख्या असलेल्या इयत्ता 6वी ते 8वीच्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये कला शिक्षण, शारीरिक शिक्षण आणि आरोग्य आणि शारीरिक शिक्षण कार्यानुभव ह्या विषयासाठी अंशकालीन निदेशकांची नियुक्ती करण्याची तरतूद आहे. अंशकालीन निर्देशकांना नियुक्ती आणि मानधन मिळण्याबाबत श्रीमती गायत्री मुळे उतर यांनी मुंबई उच्च न्यायालयात रिट याचिका 8786/2021 दाखल केली होती. उच्च न्यायालयाने 8/5/2024 रोजी दिलेल्या आदेशानुसार महाराष्ट्र शिक्षण परिषदेने 28/6/2024 रोजीच्या पत्राने अंशकालीन निदेशकांना रुजू करून घेण्याबाबत आणि मानधन अदा करण्याबाबत कळवले होते. निधीची आवश्यकता: केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा योजनेत अंशकालीन निदेशकांसाठी शैक्षणिक वर्षातील 10 महिन्यासाठी निधी मंजूर करण्याची तरतूद आहे. उच्च न्यायालयाच्या 2/4/2024 आणि 8/5/2024 रोजीच्या आदेशानुसार याचिका दाखल केलेल्या एकूण 1662 अंशकालीन निदेशकांच्या एप्रिल 2024 ते व मे 2024 मानधनासाठी रुपये 2,32,68,000 रुपये खर्च केला झाले आहेत. याशिवाय एप्रिल 2025 व मे 2025साठी न्यायालयीन प्रकरणात सहभागी असलेले आणि नसलेले एकूण 3430 अंशकालीन निदेशकांच्या मानधनासाठी 4,80,20,000 रुपयाची आवश्यकता आहे. वितरित निधी आणि वापर: एकूण 7,12,88,000 रुपयाचा निधी मागणी 2202612 सहाय्यक अनुदान राज्य हिस्सा 40% या लेखाशीर्षकाखालील निधीतून वितरित करण्यात येणार आहे. हा निधी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. महत्त्वाचे निर्देश: अंशकालीन निदेशकांच्या मानधनाची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावी आणि यामध्ये कोणताही अनियमितता होणार नाही याची दक्षता घ्यावी. मानधन अदा केल्यानंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याचा अहवाल शासनास सादर करावा आणि शिल्लक निधीचा विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्वमान्यता घ्यावी. वितरित निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र एक महिन्याच्या आत शासनास सादर करणे बंधनकारक आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागातील अवर सचिव, कक्ष अधिकारी, रोख शाखा, लेखा शाखा यांना आहरण संवितरण अधिकारी आणि सह सचिव, उपसचिव यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहेत. आहरित केलेला निधी कोषागारातून काढून समग्र शिक्षा योजनेच्या SNA खात्यात जमा करावा आणि तो जिल्हा परिषद, महानगरपालिका निहाय वितरित करावा. वितरित केलेल्या निधीचा तपशील शासनास सादर करावा.